पुण्याला परवा लग्नाला गेलो मी, तर असं पहिल्यांदा फवारा मारलं. मला वाटलं काय डेंग्यूची साथ आहे म्हणून मारलंय की काय वगैरे, काय सांगता येत नाही, काय पुण्यात बघायला मिळेल. तर ते सुगंध आला, म्हटलं हा चांगला असं सुगंध, असा सेंट बेंट फवारलाय म्हणून. पुढे गेलो तर दोघं जण आले, एकानं कॉलर वर केली आणि तो असे दोन हुक असलेला ॲल्युमिनियमचा तो जो स्टँड आहे खडकन ओपन केला, गळ्यात असा अडकवला तुम्हाला सांगतो. त्याच्यावर प्लेट ठेवली, वाट्या ठेवल्या, तुम्हाला सांगतो असं गळ्यात असं अडकवून ते काय बघा तुम्ही, तुम्ही इमॅजिन करा ते त्या नवऱ्या मुलाकडच्या त्या सगळ्या वहिनी वगैरे असं फिरत होत्या. तुम्हाला सांगतो मला गंमत व्हिडिओ शूटिंग चाललं होतं, तुम्हाला सांगतो फारच सुंदर असं. आणि ते इतकं गंमत तुम्हाला सांगतो, हे असं बघायला बरं दोन्ही हातानं, एका हातानं पापड घेतायत, एका हातानं पुरी तोडतायत, दोन्ही हातानं जेवता येतं ते. मला हे कसं काय सुचलं पुण्याच्या लोकांना, मला खरंच बुद्धी. ते असं तुम्हाला सांगतो गळ्यात अडकवलेलं, म्हणजे तो चणेवाला कसा असतो, मध्ये एक टेंबा ठेवलेला ज्योत, आणि तो कसा फिरत असतो तसं ते सगळे लोक फिरत होते. गंमतच होत तुम्हाला सांगतो, काय काय बघायला मिळेल तर.